ओळखीचे आहेत या काकी आणि हे काका, यांनी आमच्याकडे आले की यांचं एक ह्या यांचे सासरे इकडे ॲडमिट पंधरा दिवसापासून आहे. सासू सासू पंधरा प- दिवसापासून ॲडमिट आहे आणि त्यांना पायाला अ, एक दुखापत झाली होती, जेणेकरून त्यांची शुगर वाढली होती. तर डॉक्टर म्हणाले की त्यांचा पाय कापावा लागेल, तर त्यांनी पाय कापला त्यांचा आणि थोडे पंधरा दिवस जाऊन ते दुःख थोडंसं सुकलं आता. आणि आता ह्यांची इकडे काय द्यायची ऐपत नाही आहे. डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी निवेदन केले की बाबा आम्ही देऊ नाही शकत. ऑलरेडी ह्यांनी अ, इकडे दोन लाख रुपयाचं बिल भरलं या हॉस्पि मेडिकलमध्ये आणि हॉस्पिटलचे एक लाख तीस हजार भरले. आणखीन हे लोक एक लाख पंच्याहत्तर हजार मागतायत. तर आता आम्ही त्या डॉक्टरांशी बोलणार आहे, बघूया ते लोक काय बोलतात. हा, येऊ दे.
मुझे देखता है तो कुछ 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 हो रहा है, क्या
मॅडम, पुढे घ्या. मी shivsena शाखेमधून आलेलो.
हां.
आता याची समस्या आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही सहकार्य केलं तुमच्या हिशोबाने. अडीच लाखाचे फक्त नाही का मेडिसिनचे बिल आहेत.
बसा ना खाली.
अडीच लाखाचे फक्त मेडिसिनचे बिल आहेत. आता या पावसामध्ये या हाजुरीत राहतात, त्यांचं घर आहे ना पूर्ण पाण्याखाली डुबलेलं, ऐकून घ्या.
हम्म.
बोलली
त्यावेळेस त्यांच्या सासूचं ऑपरेशन झालं, बरोबर ना? तर आता तुम्ही सांगा, तुम्ही सांगितलेलं सुरुवातीला की दीड लाखामध्ये मी सगळ्या गोष्टी करतो, बोलले ना तुम्हाला
हम्म.
हा, हॉस्पिटलचं आतलं चार्ज हा
आतमध्ये, बरोबर आहे ना? दीड लाखामध्ये सगळ्या गोष्टी करतो, मेडिसिन काय असेल तुम्ही बघून घ्या, बरोबर आहे.
हम्म.
नंतर तुम्ही बोलला त्याचे पैसे आता वाढले, थोडे दिवस वाढले म्हणून, बरोबर आहे. त्याच्यानंतर मेडिसिनचे आता हे बोलताय तुम्ही किती, दोन लाखाच्या वर झाले,
हा. आम्ही थोडे थोडे ते थोडे थोडे
हे पूर्ण बिलं आणलेत त्यांनी, दोन ते अडीच लाखापर्यंत यांचे मेडिसिनचे बिलं झालेत, बरोबर आहे. तर आता त्यांची परिस्थिती तुमच्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची नाही आहे. त्यांनी सरळ सांगितलं की बाबा आमची परिस्थिती यांच्या इथपर्यंत ठेवू नाही शकत आम्ही, ऑलरेडी आमचं घर पण पाण्यात गेलंय, त्याच्यामुळे नाही का आमचं एवढं नुकसान झालंय की आता हे भाऊ आहेत, हे त्यांची म्हणजे यांची आई आहे ती, तर ह्या लोकांनी कसे पैसे जमा करून इकडून तिकडून बाजूवाल्याकडून इकडून तिकडून बाकी ब- बऱ्याच जणांनी मदत केली यांना काय काय गोष्टीमध्ये, जेवढं होईल तेवढं तुमच्यापर्यंत मदत त्यांनी पोहोचवली की बाबा आमच्यापर्यंत एवढं होईल, बरोबर आहे.
हम्म.
आता त्यांची इच्छा आहे की बाबा आमच्याकडे तुमच्या हॉस्पिटलपर्यंत केलं, आता पंधरा दिवस झाले तुमच्या हॉस्पिटलला आहे, बरोबर आहे.
हम्म.
आता ते बोलते की आम्ही कळव्याला इकडून शिफ्ट करतो, पण जेवढे पैसे त्यांनी भरले तेवढे ठीक आहे, पण आता ह्याच्या पुढे आता एक लाख तीस हजार काहीतरी भरलेले त्यांनी, किती भरलेले?
हो
एक लाख तीस हजार भरलेले.
हा.
तर आता हे काय यांच्याकडे बिलकुल पैसे नाहीत, ते बोलते आता आमच्याकडे वीस एक हजार रुपये आहेत, आम्ही आता देऊ शकतो. तुम्ही काय एक पंच्याहत्तर बोललेला, त्यापैकी काहीतरी तुम्ही पंच्याहत्तर हजार तुम्ही हे केले की बोलले की आम्ही एक लाखापर्यंत भरा तुम्ही, आणि तुम्ही त्यांना सवलत दिली होती, पण त्यांच्याकडे तेवढी पण अमाऊंट त्या गोष्टीसाठी नाही आहे. तुम्ही सांगा.
हम्म.
पूर्ण ठाणा लाईव्ह बघतो साहेब तुम्हाला.
काय करणार?
मग याच्यामध्ये आता तुम्हाला गैर काय वाटतंय ते सांगा.
साहेब मला तुम्ही माझा गैर एकच आहे, तुम्ही आम्हाला आमची आम्ही तुमच्याकडून म्हणजे हे नाही करत, आमची एकच इच्छा आहे की ह्यांच्याकडे आता सध्या वीस हजार रुपये आणि ह्यांचा पेशंट ते लोक बघा, त्यांचं जर परिस्थिती असती तर तुमच्या हॉस्पिटलपर्यंत जेवढी होती तेवढी त्यांनी केली, आता ह्याच्या पुढे त्यांची परिस्थिती नाही.
हं. बरं, मला एक सांगा, यांनी तुम्हाला पेशंट बद्दल काय काय माहिती दिलेली?
मला पेशंटबद्दल माहिती आहे, असं नाही की नाही आहे म्हणून.
हां हां.
तुम्ही पण त्यांना सहकार्य केलं, ते पण मला त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी आम्हाला काय काय गोष्टी कळवल्या, अशा नाही की नाही कळवल्या, तुम्ही काय गोष्टी असं म्हणजे हे नाही केल्या, आम्ही तुमच्याबद्दल वाईट नाही बोलत, पण त्यांची जेवढी परिस्थिती असणार मी ते तुमच्यापर्यंत कळणं गरजेचं आहे ना, मला मी सांगणं गरजेचं आहे ना, तुम्हाला कळणार कसं?
बर. हां हां. हं.
आता आम्ही काय गोष्टी आजूबाजूला, आता रिक्षा ड्रायव्हर पण आहेत, ते पण बाजूला आहेत, ते त्यांचे धंदा सोडून यांच्याबरोबर आज दिवसभर आहे, कारण की म्हणून त्यांच्याकडे आता फक्त वीस हजार आहे. तर आमची विनंती तेच आहे की तुम्ही सहकार्य करा.
हं. आता याच्यामध्ये एवढं हे करून आणि परत अजून सहकार्याची अपेक्षा कशी?
अहो मे डॉक्टर साहेब अडीच लाखाचे बिल फक्त नाही का मेडिकलचे झाले तो, की त्यांची परिस्थिती फक्त आत्ता ते मला तर बोलले माझ्याकडे तेवढे पण नाही, तर मी बोललो काय पण करून एक वीस हजार पर्यंत तुम्ही हे करा.
बिल आहे वरून
तर ते लोक साहेब ऐका ना साहेब, त्यांची ऐक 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 अहो मी मान्य करतो, ऐकू साहेब अडीच लाख रुपये भरले तो, अडीच
नाही, एवढ्या वीस मध्ये साहेब, हे आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आम्हाला सुद्धा खर्च येतो.
मेडिकलला.
लाख मेडिकलमध्ये हो, अडीच लाख रुपये चाराने कम नाही केले त्या मेडिकलमध्ये.
मग आम्ही तुमची काय इच्छा आहे? नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, नाही का आम्हाला एक्सप्लेनेशन काहीच नाही का?
हा हा साहेब बोला, ठीक आहे बोला, तुमची इच्छा काय? ते आता वीस हजार साहेब देऊ शकतात, त्यांची परिस्थिती नाही. बोला साहेब आता पुढे.
मग ही तुमची म्हणजे काय, म्हणजे मला समजायला आला, धमकी द्यायला आलात की काय?
जबरदस्ती नाही, तुम्हाला आम्ही निवेदन सांगायला आलो.
म्हणजे
साहेब, आपण तुम्हाला
अहो साहेब हा गरीब
रिस्पॉन्स द्यायला आलात?
सांगायला आलोय, जरा लक्ष द्या.
माणूस आहे, यांच्याकडे लक्ष द्या जरा.
अगदी माहिती
बघा
हाजुरीत राहतात,
आहे.
ती बाई भांडे घासते, दुसऱ्यांच्या घरात भांडे
हाजुरीपेक्षा तु तुम्हालाही माहीत आहे.
तुम्ही पण
घासते.
आणि हाजुरीमध्ये आता
तुम्ही पण लक्ष द्या.
हा आमचं जेवढं होतं आमच्याकडून करणार ना आम्ही सहकार्य, आमच्याकडून जेवढं सहकार्य होणार आम्ही करणार, जरूर करणार.
आणि तुम्ही पण बघितला का?
काय आतापर्यंत जेवढं त्यांनी केलं, तिकडे सव्वा दोन तीन लाख तेवढे भरले, त्याच्यानंतर एक लाख तुम्हाला, तर आता त्यांची तेवढी परिस्थिती आणि पावसामुळे त्यांच्या घरात पण पाणी गेलं ना, त्यांची पण प्रॉब्लेम झाला.
मला कळतं, कळतं, मला माहिती आहे.
ही बाईचं पण एवढे प्रॉब्लेम झाले ते या लोकांनी.
अहो, ह्या गोष्टीमधून जो आता सफर होतोय ना, त्या गोष्टीमधून मी मागच्या पंधरा वीस वर्षापूर्वी सफर झालेला आहे.
साहेब तुम्ही हॉस्पिटल टाकून बसलाय, त्यांचे अजून कौल्याच्या घरातच राहतायत ते लोक.
तुम्हाला तुम्हाला अर्धवट माहिती आहे, तुम्हाला अर्धवट माहिती आहे.
नाही नाही तेच बोलतो, ते लोक कौल्याच्याच घरात राहतात, हॉस्पिटल टाकून बसलाय साहेब एसी मध्ये, अजून काय पाहिजे?
ऐका, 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 तुम्हाला ही
देवाच्या कृपेने सगळं चाललंय व्यवस्थित तुमचं.
ही तुम्हाला अर्धवट माहिती आहे. हॉस्पिटल टाकून बसलात, ही तुमचं नॉलेज कमी आहे हॉस्पिटल बद्दल,
जाऊ दे, यांचं मत काय दत्ता.
तुम्ही
नाही हो, एवढं कुठे देणार?
है ना?
मी आधीच बोलले सरांना, एवढे नाही देऊ शकत मी.
म्हणून सा- नाही, मला सांगा ना.
एक ऐका, तुम्ही आम्ही आमच्यासारखे लोक नसेल ना, तुमच्यासारखे नाही पण बाकी लोक आहे ना, या लोकांना कच्च
मग तुम्ही तुम्ही
नाही नाही नाही, काही लोक
खाऊन टाकतील, पिळून टाकतील, लक्षात ठेवा.
हा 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 मग अजिबात नाही.
तुम्हाला बोलायला घाबरत पण असतील तर आमच्यापर्यंत बोलतात.
म्हणाले ऐकून घ्या, तुम्ही ते वीस हजार आहेत ना, तुम्ही असं हे नका करू, दहा
पण हे
त्यांना बोला.
हजार मी पाहिजे तर त्यांना हे करून देतो, तीस हजार रुपये द्या, विषय संपवून टाका, बस. समाजसेवाच बोलताना तुम्ही, मी करतो.
त्याच्या मी सांगतो.